महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायद्याची बांधकाम कामगारांच्यासाठी अंमलबजावणी करून 3 महिन्यापूर्वीचे सर्व प्रलंबित अर्ज मंजूर करून कारवाई होण्याबाबत 13 ऑक्टोबर 2025 रोजी आणि तारीख 3/12/2025 रोजी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय कामगार मंत्री सचिव यांना निवेदन पाठवलेले आहे. या निवेदनासंदर्भात माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी कार्यवाही करण्यासाठी कामगार विभागाच्या सचिवांच्याकडे निवेदन पाठवून दिलेले आहे. परंतु या निवेदनाबाबत कामगार विभागाच्या सचिव यांनी अजिबात दखल घेतलेली नाही. इतकेच नव्हे तर कायदेशीर अंमलबजावणीबद्दल सुद्धा आणि घेतलेल्या निर्णयाबद्दल सुद्धा काहीही अंमलबजावणी सांगली जिल्ह्यामध्ये केलेली नाही. महाराष्ट्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा लाभ घेणाऱ्या नोंदीत बांधकाम कामगारांच्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क हमी कायदा लागू केलेला आहे. या कायद्याची अंमलबजावणी तारीख 10/11/2025 पासून सुरू झालेली आहे. परंतु या कायद्यामध्ये नमूद केल्यानुसार एकाही बाबीची पूर्तता महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाने अद्यापही केली नाही. त्यामुळे कामगारांच्यावर अन्याय होत आहे. महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सध्या 3 महिन्यापेक्षा जास्त काळापासून प्रलंबित असलेले बांधकाम कामगारांची नोंदणी, नोंदणीकरण व लाभ मिळण्याचे लाखो अर्ज प्रलंबित आहेत. फक्त भांडी वाटप आणि पेट्या वाटप एवढेच काम सध्या चालू आहे. दिनांक 9/9/2014 रोजी शासनाने आदेश केलेला आहे की बांधकाम कामगारांचे अर्ज एका महिन्यात निकाली काढावेत. म्हणूनच 3 महिन्यांपेक्षा जास्त काळ प्रलंबित असलेले सर्व अर्ज मंजूर करून त्याप्रमाणे शासनाने जाहीर करावे, अन्यथा या महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम कायद्याचा भंग सुद्धा बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत सुरू आहे. म्हणून कारणांच्यासह उच्च न्यायालयामध्ये दाद मागावी लागेल, याची कृपया नोंद घ्यावी. कायद्यातील तरतुदीनुसार राज्यातील बांधकाम कामगारांना या कायद्यासंबंधी माहिती देणे, अर्ज मंजूर करण्याच्या हमीबद्दल कामगारांना माहिती देणे, तसेच कायद्याची हमी अंमलात येण्यासाठी सध्या बांधकाम कामगारांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातात व मंजूर केले जातात. या अर्ज प्रक्रियेमध्ये या अधिनियमाचा कसलाही उल्लेख करण्यात आलेला नाही किंवा ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अर्जाच्या हमीबद्दल काहीही समाविष्ट केलेले नाही. इतकेच नव्हे तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत अर्ज करण्यासाठी अर्जाचा नमुना सुद्धा अजूनही कायदा लागू झाल्यानंतरही कामगार विभागाने काढलेला नाही. अशाही प्रकारे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायद्याची चेष्टा करणे व बांधकाम कामगारांच्यावर अन्याय करणे हे कामगार विभागाचे सचिव आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव यांच्यामार्फत सुरू आहे. तर याबाबत आपण सत्वर कारवाई करावी. त्याचबरोबर 3 महिन्यापूर्वी जे बांधकाम कामगारांचे सर्व प्रलंबित अर्ज आहेत ते दिनांक 9/9/2014च्या GR नुसार मंजूर झाल्याचे घोषित करावे, अन्यथा हे अर्ज प्रलंबित ठेवणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर त्वरित कडक कारवाई करण्यात यावी अशी नम्र विनंती करण्यात आली आहे. तसेच यावेळी दीपक म्हात्रे पिंपरी पुणे, उस्मान शेख परभणी, बिलाल खान मुंबई, विशाल बडवे सांगली, सय्यद खाजा अकोला, पांडुरंग मंडले, कृष्णात मंडे, आकाश नागराळे, श्रावण कांबळे कोल्हापूर, प्रभाकर सावंत कोल्हापूर, रामचंद्र पाटील जळगाव, वसंत गायकवाड अहिल्यानगर, अनिल शेंडे यवतमाळ, रामचंद्र पाटील जळगाव, वसंत गायकवाड अहिल्यानगर, औरंगाबाद, अमोल लढे यवतमाळ, संतोष जगताप नाशिक, अंकुश राठोड नांदेड, नांदेड, शिराज शेख लातूर, सुशांत कांबळे कोल्हापूर, संतोष बेलदार सांगली, योगिता शेंडगे पुणे, अमोल झेंडे सातारा उपस्थित होते.
आज 10 डिसेंबर आहे. जगामध्ये मानव अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. या मानव अधिकार दिनानिमित्त श्रम अधिकार हा मानव अधिकार आहे अशी घोषणा करून आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने निदर्शने करीत आहोत. आम्ही जिल्हाधिकारी यांना ईमेलद्वारे 2 दिवसापूर्वी निवेदन पाठवलेले आहे आणि आताही निवेदन देत आहोत. आमची मुख्य मागणी अशी आहे की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे विविध योजना आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये 2 लाखापेक्षा जास्त नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत आणि त्यांचे जानेवारी 2025 पासून आजपर्यंत या वर्षभरातले अर्ज सगळे न तपासता पेंडिंग ठेवलेले आहेत. त्यांची संख्या 1 लाखापेक्षा जास्त आहे आणि हे अर्ज ताबडतोब मंजूर झाले पाहिजेत, अन्यथा आम्ही या मागणीसाठी कलेक्टर कचेरीसमोर 8 दिवसानंतर बेमुदत उपोषण करणार आहोत. या कल्याणकारी मंडळाला सरकारच्या निर्णयाची सुद्धा भीती वाटत नाही. आता या सरकारनं हमी दिलेली आहे बांधकाम कामगारांना की 3 महिन्याच्या आत सगळे अर्ज मंजूर होतील. हा कायदा लागू झालेला आहे, तरी सुद्धा 1 लाख अर्ज प्रलंबित आहे. त्यामुळे एकतर आमचे सगळे अर्ज मंजूर करा, नसेल तर त्याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करा, ही आमची मागणी आहे. सांगली जिल्ह्यामध्ये घरांचे शेकडो अर्ज प्रलंबित आहेत. कुणालाही पेन्शन मिळालेली नाही. मृत्यू झालेले कामगार जे आहेत त्यांच्या विधवा महिलांना वर्ष झालं तरी अंत्यविधीची रक्कम मिळालेली नाही. अशी सगळी अनावस्था सुरू आहे आणि हे बांधकाम कल्याणकारी मंडळ फक्त कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी काम करते. भांडी घ्या, पेटी घ्या आणि गप घरात बसा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या भांडी पेटीमधले जे कंत्राटदार आहेत त्यांना करोडो रुपये दिले जात आहेत, टक्केवारी चालू आहे आणि त्याच्यामुळे त्यांना बांधकाम कामगारांचे मुख्य प्रश्न आहेत, मागण्या आहेत, कल्याणकारी योजना आहेत, त्याची अंमलबजावणी होत नाही. तर ही अंमलबजावणी करावी. जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये हस्तक्षेप करून सांगली जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.
आज काय केले?
आज या ठिकाणी कलेक्टर कचेरी समोर आम्ही निदर्शनं केलेली आहेत, निवेदन दिलेलं आहे आणि 8 दिवसानंतर आम्ही पुढचं आंदोलन ठरवणार आहोत.